आज नेहमीप्रमाणे बाबांच्या फोटोला नमस्कार करून अभि खुर्चीत येऊन बसला अभिच्या डोळ्यासमोरून भरभर त्याचे बालपणीचे दिवस येऊ लागले त्यांचे लहान गाव तेथील त्यांचं पारजित वाडा गावाबाहेरील मारुती मंदिर तिथे दरवर्षी नित्यानिमाणे होणारा रामजन्माचा सोहळा आणि हनुमान जयंतीला असलेला भंडारा सारगाव तिथे प्रसाद घ्यायला गोळा होत असे अभि आणि त्याचे मित्र कार्यक्रमासाठी भरपूर वर्गणी गोळा करीत त्यामुळे दरवर्षी कार्यक्रम खूप उत्साहाने पार पडत असे रात्री कार्यक्रम संपवून घरी यायला उशीर होत असे एकदा असेच रात्री खूप उशीर झाला म्हणून आम्ही मित्र देवळातच झोपलो गप्पा करीत करीत कधी झोप लागली कळलेच नाही अचानक बाबांचा आवाज अभिस आणि मला दचकून जग आली बाबांनी खूप रागावले म्हणून मीही मग रागारागाने घरी येऊन झोपी गेलो पुढचे दोन दिवस माझा बाबांशी अबोल होता शेवटी आईने मध्यस्थी केली तेव्हा कुठे आमच्यात सलोखा झाला अभि मनातल्या मनात बाबांच्या आठवणीने व्याकुळ झाला कितीही तापट असले आणि वरवर त्यांनी कधी आमच्यावरील प्रेम दर्शविल नाही तरीही आज मात्र त्यांची शिस्त धाक त्यांची काळजीसार काही आठवते त्यांच्या शिस्तीमुळेच आज आम्ही दोघे आमच्या क्षेत्रात उंच भरारी घेऊ शकलो मी आणि चारूने गावातील शाळेतूनच आमचे माध्यमिक शिक्षण पूर्ण केले चारू लहानपणापासूनचं खूप हट्टी पण अभ्यासात एकदम हुशार पुढे काय शिकणार हे तिला सांगता येत नसे पण कायम आकाशातील विमानांची ग्रहताऱ्यांची ओढ बाबा तिला सप्तर्षी व्याध शुक्र गुरु मंगळ ग्रह दाखवून त्यांची युती कशी होते ही समजावून सांगत तेव्हापासूनच तिच्या मनात त्यांच्याबद्दल कुतूहल निर्माण झाले होते फडके मास्तर म्हणून गावामध्ये बाबांना सगळे ओळखत शिस्तप्रिय आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून गावात त्यांचा नाव लौकिक होता रेल्वेमधील नोकरीसाठी निवड होऊन देखील बाबा अण्णा आणि माईकडे कोण बघणार म्हणून रेल्वेची नोकरी सोडून शाळा मास्तर म्हणून शाळेत रुजू झाले अण्णांची गावाकडे शेती होती तिच्याकडे देखील लक्ष ठेवणं गरजेच होतं अण्णांनी बाबा मनुकाका आणि सुमा आत्याला शिकायला म्हणून जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवलं होत मनुकाका इंजिनिअर होऊन सरकारी नोकरीत लागले सुमा आत्या लग्न होऊन दिल्लीला गेली बाबांनी गावालाच आपली कर्मभूमी मानले मला आठवत ते म्हणजे आमच्यासोबत वाड्यात अण्णांची बहीण म्हणजे आत्या आजी देखील राहत होती कालांतराने ती आजारी होऊन देवाघरी गेली तेव्हा आईला आजी म्हणाली होती सुटली बिचारी त्यावेळी खरे तर माझे कळण्याचे वय नव्हते पण मला असे वाटले की माई आईबद्दलचं असे बोलते आहे कारण आत्या आजी आज आईला सारखी घालून पडून बोलत असे त्यामुळे माझ्या मनात तिच्याबद्दल अडी निर्माण झाली होती कळायला लागले तसे मी आईला कितीदा एकांतात डोळे पुसताना बघितले आहे शालेय शिक्षण पूर्ण करून मी महाविद्यालयात प्रवेश घेतला पण माझे शिक्षण पूर्ण होण्याआधीच बाबा अगदी साध्या आजाराने देवाघरी गेले पाठोपाठ आजीही गेली नंतर आईनेच खंबीरपणे शेती आणि घर सांभाळत अतिशय कष्टाने आम्हाला मोठे केले शिवाय अण्णाचे लहान मोठे आजार पण लहान गावातील लोक मास्तरांची बायको म्हणून मान देत असत पण घर शेती आणि अण्णा यांचा सांभाळ तिने खूप सोशिकपणे केला आज ही सार काही आठवतय आणि आपण गाव सोडून किती पुढे आलोय याची जाणीव झाली एवढ्यात फोनची बेल वाजली पलीकडून आईचा आवाज अरे पोचले रे बाबा सुखरूप प्रवास व्यवस्थित झाला ना ग कुठे काही प्रॉब्लेम तर नाही न झाला आई अभिला आईचा आवाज ऐकून अत्यानंद झाला होता दक्षिण मुंबईतील टोलेजंग इमारतीच्या पंचावनाव्या मजल्यावरील स्वतःच्या ऑफिसमध्ये बसून अभि बोलत होता आणि आज त्याला बाबांची खूप आठवण येत होती आईचा आवाज ऐकून तर आणखीनच डोळे भरून आले कारण ही तसंच घडल होत बाबांच्या पश्चात चारू आणि अभिला आईने खूप कष्ट करून आपल्या पायांवर भक्कमपणे उभे केले होते त्यात ही चारूने लहानपणापासून अवकशाला गवसणी घालण्याचीच स्वप्ने बघितली होती आणि आज तिचेही स्वप्न पूर्ण होऊन ती अमेरिकेतली नासा या प्रसिद्ध संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून रुजू झाली होती आईला तिनेच आपल्याकडे बोलावून घेतले होते अभिचे लक्ष बाबांच्या फोटोकडे गेले आणि त्याला त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलेले दिसले